नमस्कार. शेतकरी एक असा प्राणी आहे, दगडातून सुद्धा पाझर फोडून तो कार्य करू शकतो. हे जर शिकायचं असलं तर आज महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना हाताशी धरून चालणारे नारायण काठमोरे आज सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मी त्यांच्या शेतामध्ये उभा आहे. मित्रांनो, नारायण काठमोरे दोन हजार अठरा पासून उदासी तंत्राचा वापर करून स्वतः शेती करतात आणि इतर महाराष्ट्रातल्या हजारो शेतकऱ्यांना ते करायला लावतात. असे नारायणराव आज आपल्या सोबत आहे आणि आज आपण त्यांच्या शेतामध्ये उभे आहोत, जिथे कापूस हे पीक लावलेले आहे. मित्रांनो, सर्वात आधी मी तुम्हाला दाखवतो की फक्त पाषाण असलेलं हे शेत, फक्त दगड आहे. तर पाटील, हे दाखवा पूर्ण चालून तुम्ही, हे पहा पूर्ण इथून सुद्धा या, आणि सर्व दगडांचं शेत हे, फक्त दगडांचं म्हणजे फक्त पाषाणाचं शेत.
हो.
हा हा आणि असं फिरून या तिकडून पहा, पूर्ण इथून तिथपर्यंत पूर्ण पाषाण.
टाकलं तीस जुलैचा कापूस आहे.
या इकडे.
लागवड किती तारखेची आहे? तीस जुलै, दोनच महिने झाले ना मग कापसाला.
हा.
जुलै नाही, हा जुलै म्हणाले ते.
शेतकरी बंधूंनो, फक्त
हा,
दोनच महिने झाले, तीस जुलै.
पाषाणातून कोणतंही उत्पादन येणार नाही. उताराचं शेत आहे, पूर्ण पाषाणयुक्त आहे, काळी माती बिलकुल नाही आहे. तरी पण नारायणराव मागच्या पाच वर्षापासून या शेतामध्ये चांगल्यात चांगलं उत्पादन घेत आहे. लोक म्हणतात आमचं पडीत आहे का, तर पाषाण आहे, मुरमाड शेत आहे, त्याच्यामुळे पडीत ठेवतो आम्ही. परंतु नारायणराव या शेतातूनही इतकं भरीव उत्पादन घेतात. आज त्यांचा कापूस आहे, तीनशे तेहतीस व्हेरायटी आहे हा श्रीरामची, आणि कापूस आहे. मित्रांनो, कापसाची परिस्थिती पहा. सर्वात महत्वाचं सांगायचं तर सोळा ऑक्टोबर रोजी जर आपण आज येता येता पाहिलं तर कोणत्याही शेतातला कापूस हिरवेपणा राहिलेला नाही, पूर्ण लाल आणि पिवळा पडून खराब झालेला आहे.
त्यात लाल झाले.
यावर्षी अतिवृष्टी होती आणि पाण्याच्या सततधार पाण्यामुळे सर्व कापस खराब झाले. परंतु आज नारायणराव, तुम्ही मागच्या पाच वर्षापासून उदासी तंत्राचा वापर वापर करत आहात आणि तुम्हाला ही कल्पना आहे, तुमचा हा अभ्यास झालेला आहे की कोणत्या पद्धतीने पिकाला सांभाळायचंय. तर आज सोळा ऑक्टोबर रोजी पूर्ण शेतात पूर्ण लसलसीत कापूस आणि या पद्धतीने सर्व ठिकाणी माल लागलेला आहे. जी आपण उदासी तंत्रातली सिरीज म्हणतो की घागरमाळा म्हणतो, या पद्धतीत सर्व ठिकाणी माल लागलेला आहे. हे दाखवा पाटील इकडे आणून प्रत्येक फांदीला, आणि ज्या फळ फांद्या फोडतो, लोक ज्या गळ फांद्या म्हणून सोडून देतात, त्या फळ फांद्या आपण ज्या धरतो आणि त्याला हा माल लावतो, तर या पद्धतीची सिरीज तुम्हाला दिसायला.
तर याच्यावर पाणी चालू होतं ना खूप, त्याचे माल पकडा दुसऱ्या कापसाने याला नेमकाच माल पकडायला सुरू झाला.
हे पहा. हा, तर नारायणराव, तुमचं माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मनोगत सांगा की उदासी तंत्र वापरून तुम्हाला काय काय फायदे झाले.
मला फायदा म्हणजे असा झाला की आपला पीक अं, दुसऱ्यापेक्षा एका पाच क्विंटलनं तरी शिल्लकच राहतं पुढी आणि खराब होत नाही एक.
हा खराब होत.
हा, रोग याच्या अगोदर त्याचं नियोजन आहे.
हा म्हणजे आपण रोग यायच्या आधी काळजी घेतो आणि रोग यायच्या आधी काळजी घेतल्यामुळे आपल्या पिकावर रोग राहत नाही.
हा आणि हा हा येतच नाही.
जसं कापसावरचा मावा, चिकटा, तुडतुडे, पांढरी माशी, नागाळी, गुलाबी अळी, बोंडाळी याला आपण सर्व पद्धतशीर कंट्रोल करतो.
हा हा एक अं, मावा लोकांना उलाला दोनदा आणला आपण कडूजन उलाला आणि आपलं अं, हे विजील हे तीन याच्यामध्ये फायनल केलं एकाच फवारणीमध्ये, पुन्हा डबल आणला नाही का आलाच नाही.
विजील हा पूर्ण आपल्या शेतात मावा, चिकटा, तुडतुडे, पांढरी माशी काहीच नाही.
दिसतं का तुम्हाला कुठं काही? हा आणि पुन्हा
काय मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतं कापूस?
नंबर एक आहे कापूस.
नंबर एक. म्हणजे इतका लसलसीतपणा आज ऑक्टोबर महिन्यात, आणि मी ऑक्टोबर महिन्यातच नाही म्हणत, मी तुम्हाला पुन्हा जानेवारी महिन्यात हा कापूस असाच दाखवतो, कारण याच्यावर रोग येत नाही आणि रोग न आल्यामुळे हा कापूस लसलसीत.
हो,
सर्वात महत्वाचं सर्वात
पांढरी माशी पण नाही.
पान याच्या पानाच्या खालून पान कुठं दिसतंय का तुम्हाला मोबाईलवर झटकून फक्त याला
महत्वाचं काहीच नाही, काहीच नाही दिसणार, बिलकुल काहीच नाही,
पांढऱ्या माशीचे लार्वा पण नाही याच्यात.
काहीच. बरं, इतक्या म्हणजे या जमिनीत म्हणजे इतक्या पाषाणयुक्त जमिनीत असं पीक येणं हे शक्य वाटतं का तुम्हाला?
नाही.
आज नारायणराव ते करून दाखवत आहेत, त्यामुळे मी अभिनंदन करतो नारायणरावचा की खरोखर नारायणराव तुम्ही उदासी तंत्राचा वापर करून खूप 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 चांगलं उत्पादन घेत आहात आणि प्रगती स्वतःची सुद्धा आणि इतरांची सुद्धा करून घेत आहात, तर त्याबद्दल खूप खूप अभिनंदन. दुसऱ्या पट्टीत आलेलो आहे आणि हा सुद्धा कापूस पहा मित्रांनो. आणि बोंड, बोंडाचं साईज, खालचं बोंड आणि वरचं बोंड हे एका साईजचे यावेत, हा आपला एक वैशिष्ट्य आहे तंत्रातला. आणि या पद्धतीचा हिरवागार कापूस आजही तुम्ही पाहू शकता. माल भरपूर लागलेला आहे नारायणराव,
माल भरपूर आहे. बेज बेज हा बेज दिला की मग असं झालं.
ठीक आहे, सिरीज लागलेली आहे. हे फळफांद्या म्हणतो ना, या गळफांद्या म्हणतात लोक.
हा
नारायणराव, हे अंतर काय अंतर?
साडेसहा फूट.
साडेसहा फूट, म्हणजे दोन ओळी मधलं अंतर साडेसहा फूट.
हो हो
मित्रांनो, हे झाकलं गेलेलं आहे मित्रांनो, पूर्ण साडेसहा फुटाचं अंतर पूर्ण पॅक झालेलं आहे. हे पहा,
सर ते बी कवर करा आणि शेजारचं ते कापूस दाखवून द्या.
आणि हे पहा, ज्या गळ फांद्या म्हणतो त्याला पंचावन्न साठ बोंड तयार झालेले आहेत. हे दाखवा,
मधलं अंतर जरा जास्त घेतलेलं आहे पॉप्युलेशन मधलं.
साडेसहा फुटाचं अंतर पूर्ण नारायणरावचं दगडी पाषाण, पाषाण जमिनी, दगडी जमिनीतलं पूर्ण पॅक झालेलं आहे आणि असा भरपूर माल लागलेला आहे.
हॅलो हा ते वावरात.
नारायणराव, काय म्हणतो तंत्र?
नंबर एक.
तंत्र नंबर एक. ओके. हे आहे नारायणराव यांनी तयार केलेलं सुवर्णखत. शेणखतापासून डायरेक्ट शेणखत न वापरता सुवर्णखत ज्यावेळेस आपण चहापत्तीसारखं रव्यासारखं तयार करतो, Azotobacteria, K S B, P S B, Trichoderma हे घटक वापरून आपण शेणखताचं सुवर्णखत बनवतो आणि ते एकरी दीड ते दोन ट्राली वापरतो, तर त्याचा परिणाम खूप चांगला जाणवतो. मित्रांनो, नारायणरावची ही तूर आहे, तूर, आणि हे तुरीचं एक खोड आहे, एक खोड. हे खोड तुम्ही पाहू शकता की तुरीचं झाड कसं बनतं आणि तुरीचा खोड कसं बनायला पाहिजे, किती मजबूत आणि किती डेरेदार बनायला पाहिजे की जेणेकरून त्याला भरपूर फळफांद्या फुटून वरतीपर्यंत तूर वाढ वाढेल. मित्रांनो, या पद्धतीने जर तुरीची वाढ झाली, फुटवे, फळफांद्यांची संख्या आणि उंची जर आपण व्यवस्थित घेतली तर निश्चितपणे तुरीचं उत्पादन हमखास आपल्याला बारा ते चौदा क्विंटलच्या दरम्यान यायलाच पाहिजे. हे गणित आपले शेतकरी बसवत आहेत आणि नारायणराव प्रत्येक वर्षी त्या पद्धतीनेच उत्पादन घेतात. तर या पद्धतीची पूर्ण तूर त्यांच्या शेतामध्ये आहे. म्हणजे आज आपण नारायणरावचा कापूस खडकाळ जमिनीतला आणि खडकाळ जमिनीतली म्हणजे पाषाणयुक्त जमिनीतली तूर आपण पाहत आहोत. तर अगदी चांगलं असं नियोजन नारायणराव करत आहेत. तर नारायणराव सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या मदत करतात. नारायणरावचा मी नंबर देतो. नारायण, देऊ का नंबर?
हो, द्या ना.
हा, सांगा.
शहात्तर वीस झिरो सहा सतरा झिरो सात सात.
शहात्तर वीस झिरो सहा सतरा झिरो सात या नंबरवर तुम्ही नारायणरावला संपर्क करू शकता. निश्चितपणे नारायणराव तुम्हाला मदत करतील. धन्यवाद, नमस्कार.